सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळ या ग्रामपंचायतीला शहापुरातील पत्रकारांनी अभ्यास दौऱ्यानिमित्त भेट दिली. या ठिकाणी अद्ययावत स्मशानभूमी व छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाची पाहणी केली. या शिरवळ या गावी पत्रकार संघ शहापूर हे अभ्यास दौऱ्यासाठी आले असता या शिरवळ गावाचा काय इतिहास आहे आपण सांगाल का?
आपण ज्या शिरवळ गावामध्ये उभे आहोत ते सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक अशा प्रकारचं गाव आहे. म्हणजे आदिलशाहीचं साम्राज्य बरीच वर्ष या परिसरामध्ये होतं. त्या काळामध्ये निगुडे, देशमुख आणि कुलकर्णी यांचं वर्चस्व या गावावर होतं. हे एक त्या काळातलं वतनदारांचं गाव होतं. जेव्हा छत्रपती शिवरायांनी आदिलशाहीला विरोध सुरू करून आणि हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली तेव्हा पहिल्यांदा या गावामधूनच शिवरायांना विरोध झाला होता. त्यावेळच्या देशमुखांना शिवरायांनी अद्दल घडून आणि स्वकीयांचा बिमोड या गावातून केलेला होता. असं हे गाव सुंदर अशा प्रकारचं ग्रामपंचायतीने उभारलेलं एक आदर्श असं गाव म्हणता येईल. आणि पानसरे परिवाराचं या गावातील योगदान लक्षात घेऊन या ठिकाणच्या उद्यानाला पानसरे यांचं नावसुद्धा देण्यात आलेलं आहे.
शिरवळ या गाव कसं नाव पडलं?
शिरवळ हे ऐतिहासिक नाव आहे. त्यामागे नक्की ते नाव का पडलं असं काही इतिहास सांगता येणार नाही.
शिरवळ हे जे गाव आहे ते खंडाळा तालुक्यामधून येतं. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातलं गाव आहे. याचा इतिहास असं आख्यायिका सांगितली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी जे स्वराज्याच्या विरोधामध्ये जी लोकं येत होती, मग ते मुस्लिम असतील किंवा इतर कोणी कोणी वतनदार असतील, त्यांचे शिरच्छेद केला होता या गावामध्ये आणि शिरांची वळ अशी लावली होती, म्हणून ते नाव शिरवळ पडलेलं आहे. हा इतिहास आहे. आणि दुसरं म्हणजे या गावामध्ये रामेश्वर मंदिर आहे, ते पौराणिक आहे आणि इथून 5 किलोमीटर अंतरावर पांडवलेणी आहे. अतिशय ऐतिहासिक वारसा या गावाला लाभलेला आहे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
हे वैकुंठ स्मशानभूमी शिरवळ, रंगूबाई वगैरे हे घे.
हां.
हा, वसंत पानसरे यांची.